नमस्कार, मी राजकुमार स्वामी, प्रहार तालुका अध्यक्ष, मंगळवेढा. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची पिळवणूक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते. त्यासाठी आज माननीय उपविभागीय अधिकारी यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि त्यांना आम्ही प्रहारच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. शासनानं GR काढलेलं आहे 5 जुलै 2024 रोजी आणि शासनाच्या परिपत्रकानुसार या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याला 1 जुलैपासून 30 रुपये दर शेतकऱ्यांना दिला पाहिजे दुधाला. ज्यांचं दूध 3585 आहे क्वालिटीचं, त्यांना 30 रुपये दर भेटला पाहिजे. त्याचबरोबर 3585पेक्षा जर गुणवत्ता कमी असेल तर त्यांना 30 पैसे प्रतिदराने कमी आणि वाढ ह्या दोन्ही 30 पैशांनी झाली पाहिजे. परंतु काही दूध संस्था ते मनमानी कारभार करतात. ज्यांचं 3.5पेक्षा जर कमी असेल फॅट SNF तर त्यांना 1 रुपया 1.5 रुपयाप्रमाणे रिव्हर्स त्या ठिकाणी घेतला जातो आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या ठिकाणी पिळवणूक केलेली आहे. त्यामुळे मी साहेबांना विनंती केली की ज्या ज्या खाजगी संस्थांनी, त्यामध्ये सोन्या असेल, वॅटसन असेल, पारस असेल, नेचर असेल, डोडला असेल, यासारख्या संस्था, त्याचबरोबर जे काय खाजगी स्वतःच्या मालकीने जे चालवणाऱ्या संस्था आहेत, या संस्थांनीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या या ठिकाणी लूट केलेली आहे. त्यामुळे त्या संस्थांना चपराक कुठेतरी बसली पाहिजे आणि शासनाच्या परिपत्रकाला केरळ टोपली दाखवणारे जे काही संस्थाचालक आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांना जे काय शेतकऱ्यांचा जो मोबदला हक्काचा तो मोबदला त्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. यासाठी प्रहारच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर येत्या 15 दिवसात आम्हाला जर सरकार साहेबांकडून जर सहकार्य नाही मिळालं तर प्रहारच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा या ठिकाणी इशारा दिलेला आहे. येत्या 15 दिवसामध्ये आम्ही साहेबांना विनंती केली की ज्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांकडून त्यांचं दरपत्रक मिळावं, कारण 1 जुलैपासून शासनाने जे काही GR लागू केलेलं आहे त्या GRप्रमाणे जर त्यांनी परिपत्रकाचा वापर करून जर दरपत्रक काढलं नसेल तर त्यांच्यावरती कारवाई होईल आणि अशा प्रकारचं निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आम्ही स्वतःच त्या संस्थाचालकांना विनंती केली होती की तुमचं जे काय दरपत्रक आहे ते दरपत्रक द्या, परंतु कुठलाही संस्थाचालक दरपत्रक द्यायला तयार नाही. स्वतःच्या मनमानी पद्धतीनं त्या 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 ठिकाणी शेतकऱ्यांना दर दिला जातो. शेतकऱ्यांनीही दरपत्रकाची मागणी केली, परंतु कुठल्याही शेतकऱ्याला दरपत्रक त्यांनी त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळं आज साहेबांकडूनही विनंती केली की दरपत्रक प्रत्येक संस्थेचं मागून घ्यावं आणि ज्या ज्या संस्थांनी दरपत्रक 30 रुपयाप्रमाणे दर दिलेलं नाही त्यांच्यावरती कारवाई करावी. त्याचबरोबर 30 पैसे प्रतिदराने कपात आणि वाढ या ठिकाणी ज्या संस्थांनी केलेलं नाही त्यांच्यावरही कारवाई करण्याची या ठिकाणी मागणी केलेली आहे. जय हिंद, जय प्रहार.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.